याची सांगितली?
हा, चार चार दात बच्चे.
चार चार आहे.
हा.
इसकी काय किंमत?
सांगायला एकदा.
एकदा. कमी जास्त होऊन जाईल ना?
हा.
कमी जास्त?
कमी जास्त होईल सगळ्या.
किती फायनल याची किंमत?
फायनल यांची होईल 95.
95,000 फायनल होऊन जाईल का?
हा.
95,000 फायनल होऊन जाईल शिवली. बघा, 95,000 रुपये फायनल किंमत. इथे काय सांगितली?
बरेल गोरी चार चार दात बच्चे.
आहे.
चार चार आहे का?
हा, चार चार.
चालू आहे का काम को?
किती जाती आहे या?
चार चार.
चार चार आहे. कामाला कसे भैया?
सगळ्या कामाची बोली.
काय की बाकी?
सर्व कामाला राहणार आहे का?
मारत नाही ना.
याची किंमत आहे, किंमत?
हा?
सांगायला त्यांचे 21.
किती आहे?
1,20,000.
1,20,000.
हा.
कमी असून जाईल ना?
हा, कमी जास्त होईल.
किती होईल कमी असं म्हणजे फायनल फायनल किंमत?
फायनल एक दहा होईल.
एकदा होऊन जाईल का फायनल किंमत? बघा, याची किंमत एकदा होऊन जाईल फायनल किंमत. आपलंच आहे ना? आहे, आपलंच आहे ना?
ते नाही.
हा, किती जाती आहे?
सहा आहे.
सहा आहे. कामाला कसे आहे?
सगळ्या कामाच्या बोली.
सर्व कामाला राहणार आहे का? सहा सहा आहे. इसके फायनल किंमत काय याची वाली?
फायनल होईल एक पाच.
एक पाच फायनल किंमत होऊन जाईल का? दुकान आपलं वाला नाव काय?
बाराशे.
कुठले आपण?
3.5.
साडे. हा बाई, किती दाती आहे?
सहा आहे.
सहा सहा आहे. कामाला कसं आहे?
सगळे बोलील.
सर्व गोळी राहणार आहे. याची काय किंमत सांगितली?
सांगायला 95.
95,000. कमी जास्त नाही काही?
व्यवहारात कमी जास्त होईल.
किती फायनल किंमत याची वाली?
फायनल होईल त्यांची 85.
85,000 होईल का? आपला फोन सांगा, फोन नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 91 56 46 39 20.
हा. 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 बघा मित्रांनो, कामाचा बैल जोड आहे, सर्व काही राहणारे बोलीमध्ये. तर तुम्हाला लागत असेल तर अवश्य कॉन्टॅक्ट करा. बरं, एक सारखे आहे बैल जोड. आपलं नाव काय?
माझं नाव इजाज नूर सय्यद.
कुठले आपण?
राहणार वीरगाव, तालुका वैजापूर.
याची किती बैल हा जोडी?
कडक दात करताय.
दोन्ही पण का?
हो.
कामाला कसे आहे?
सर्व कामाला चालतात.
सर्व कामाला चालू आहे का? याची किंमत सांगितली याच्यावाली?
किंमत सांगायला 95,000 सांगतो.
95. कमी जास्त होऊन जाईल का?
करू ना.
किती कमी फायनल?
फायनल जसं गिऱ्हाईक तसं आता काय म्हणतात, समोर आल्यानंतर करू कमी जादा.
हो का? बघा मित्रांनो, सर्व गॅरंटीत राहणार बैल आहे, सर्व कामात आहे, कमी जास्त होऊ शकतात. जर तुम्ही आमचे युट्यूब चॅनल मार्फत गेले तर अजून तुम्हाला 2-1 हजाराचा डिस्काउंट मिळू शकतो. त्यांना आवश्यक कॉल करा. यांचा काही नंबर दिला आहे आपण, यांना केव्हा बी कॉल करा तुम्ही, यांना बैल यांच्याकडे असतात.
शिक्का आहे दोन्ही पण.
दोन शिक्का आहे बघा.
हा, एक सारखे.
एक सारखे आहे. कामाला बी एक सारखे राहणार आहे.
हा हो, चालणार बैल काय.
तुम्हाला असं बैल पुन्हा भेटणार नाही.
सारखे मागून पण सारखे, पुढून पण सारखे. आता पायात चांगले.
हो, नाव काय?
शुभम सोनवणे.
कुठले आपण?
लासूर स्टेशन.
लासूर स्टेशन. हा बाई, दाती आहे?
कर्जात काढ राहिली.
करत आहे. कामाला कसे आहे?
दोन्ही काही चालू आहे.
दोन्ही काय चालू आहे. याची किती झाली किंमत?
सांगायला 65,000 आहे.
5,000. काही कमी असून जाईल ना?
हा, सावधान होऊन जाईल ना कमी जास्त.
किती फायनल किंमत याच्यावाली?
60,000 देऊन टाकू फायनल.
फायनल 60,000 होऊन जाईल ना?
युट्यूब तर्फे आले तर 2,000 कमी द्यावा की 58 ला देऊ.
बघा मित्रांनो, आपल्या युट्यूब मार्फत गेले तुम्हाला अजून 2,000 डिस्काउंट भेटणार आहे. तर यांना काही नंबर दिला आहे, यांना आवश्यक कॉल करा. गावरान बैल जोड आहे, सर्व कामाला चालू आहे, सर्व बोलीत राहणार आहे. तर यांना आवश्यक कॉल करा. इसका सर किंमत याच्यावाली?
26,000 रुपये.
26,000 रुपये. किती जाते हा?
सहा.
काय कामाला कसं आहे?
दोन्ही गाडी चालू आहे.
दोन्ही खाणी चालू आहे. बघा, दोन्ही खाणी चालू आहे. 26,000 रुपये किंमत आहे, सर्व राहणार आहे.